बीड मसाजोग येथील दिवंगत सरपंच संतोष भै संतोष आण्णा देशमुख यांची जी निर्दयीपणे विकृत मनोवृत्तीच्या नराधमांनी केलेल्या हत्येच्या निषेधार्थ बार्शी तालुक्यातील जामगांव (पा) येथील ग्रामस्थांनी आज कडकडीत बंद पाळला. यावेळी गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. ग्रामपंचायतीत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, खाजगी संस्थेचे पदाधिकारी, गावातील विविध सामाजिक संस्था, Chhatrapati group, Adarsh group, Shivtej group, Rinanubandh foundation या संघटनेनेही या बंदमध्ये सहभाग नोंदवला. संतोष आण्णा देशमुख यांच्या हत्येत सहभागी असलेल्या प्रत्येक नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशी भावना यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केली.